मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरक्षण आहे नाही दिलं ना गोंबलायचं नाही मग माया असे बुडगे टेकवायला लागेल ना तर आयुष्यात पण मी जागून घेऊन मराठ्यांना त्रास हे त्यांचं चाललेलं प्रकार योग्य नाही कारण मी आज दोन तरी त्यांना सल्ला दिली मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोल त्याला ते आरक्षण आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसते लोकांना दोषी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही आहे असं होणारच गावात एखादा सरपंच आहे काम जर करत नसता लोक पंचव टाकतात त्याला काय फायदा नाही म्हणजे त्याच्यापासून जनतेला फायदाच न झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कुणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्यानंतर नंतर भोग तुम्हाला बघावे लागला तुम्ही मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्या आठव्या मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या तुम्ही जर नाही दिले तुम्ही जर ते सोडणार नाही आणि नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं नाही तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या नसतात त्याच्यानंतर माया नावाने बांधलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं म्हणणार आहे मनोज दरंगे शांततेत बसलाय सामाजिक लढा म्हणतोय आरक्षण मागतोय तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार त्याने जर मागणी केली मनोज दरंगे पाटील तिथे शांततेत बसला आहे त्यांनी सांगितलंय तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही स्पष्ट मी सांगितलं आहे मग तुम्ही का दिलं नाही आता तर बोललेलं असतं नाही भाजपमध्येच मराठी विचारणार आणि ते त्यांचे ना ते चार दोन चुट्टेचाटी त्यांच्याकडं फोडून सारवते बापू सीमापूबा फुले मोठाली चुट्टीला आणि चुट्टी मोठे मोठा दोघं टाकणारा गोटा चोर आमची तर बांधवची डोकं काढणारी चुट्टेचाटी सगळे त्यांचं यातले मया पक्षाचे नेते त्याला मला आता प्रत्येक चौक असते सांगा मी राजकीय भाषा करणार नाही राजकारणातच त्यांचा आणि समाजाचा समाज नाही त्यांच्या मागण्या पूर्ण आला सांगा जर नाही सांगितलं त्यांनी पूर्ण आणि सांगूनही जर नाही ऐकलं प्रश्न तर मराठा भाजप कधीही कधी ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देऊन पडू समाज नाही आंदोलन करणारे आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही त्यापासून तुम्ही कितीही केली तरी मी त्याला उत्तर देणार त्याच्यानंतर जर नाही दिलं आवडणार तर नाहीच नाही माझ्या नावाने मग बांबायचं नाही दोन हजार चोवीसला काय पण आता सहाव्या ऑपोषणानंतर चालू झालं आहे किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत आहे काही वेळ देणार आहात काय बघ किती सरकारीच आंदोलन करत विनोका सरकार सरकारी आंदोलनं करणार आहेत सरकार ठरवून करायचं माझी क्षमता मला वाटते आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता माझ्या स्वतःच्या समते माझ्या समाजाच्या मी कुणी यावं म्हणून आंदोलन दुसऱ्याच असतं त्यांच्याकडे गेले मग आमच्याकडं आहे ना त्यांना भेटले नाही आम्हाला कोण नसत म्हणजे ते फोकट देऊ तर शेतकऱ्याची सवं लागले दुसऱ्याच्या पाहिलं दुसऱ्याकडे नसली खायचं तुझं त्याचं त्याचं तिडं यायचं नाही फुकट पाहिजे तुमचं फोकट असं काय करायचं तसं आंदोलक मी नाही मी तसं आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जीवावरचे आंदोलन नाही करता किंवा दुसऱ्याचं बघू नये त्यांच्याकडे आले म्हणून आपल्याकडे येते काय बाबा नाही आले तर मग म्हणायचं तुमच्या दिवाजीत नाही आले म्हणजे असे आम्ही लावतो आणि आमच्या शंकर लोक आला केलेलं नाही मध्ये मधी आज सांगतो ते आपण <पणाँ> जाऊन मध्ये मधी की उपोषण महिला दाखल सोडलं सरकार सरकार मागं लागलं आमदे आहे सगळं आणि घेऊन तांबलबाजी जीवना घेतलं तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आंदोलन त्यांनी रक्त समर्थनिंतर सांडले तुमच्या सरकारपेक्षा ताकद आहे आम्ही त्यांच्या हातात सोडून सोडणार ते तयार सो आहे कधी आम्हाला अमोलबाजी मिळली होती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्याच्या हाताला सोडायचं आम्ही असे वाटले बघा त्याच्याकडे गेलं आम्ही आणि आम्ही कोणाचारा त्यांना करतो जिकडं जनरा तिकडं गर्दी आहे त्यांच्यात जाऊन आराडणार आहे आम्ही जास्त ते तिकडं गर्दी आहे तिकडे मीडिया आहे तिकडं जर फोकस आहे तिकडं त्यांना फोकस जाईल आम्ही फोकस जायचं त्यांना न्याय मिळावा म्हणजे तालीम नाही किंवा तिकडं पळायचं जातीवाद करणारी आमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्यादा त्यानंतर तुम्ही पुन्हाशी बोलणार काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावं लागेल दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस अच्छा सही आधी आहेत तर आम्ही लटतो आहे तोपर्यंत आर्टिभेट ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करते तो असं काय झालं आल्टिमेटेल सिटीमेट काही नाही त्यांना सांगली सांग या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचा जे घट्ट बघायचं त्यांना रेडिओ भरून काढायचं त्यांना चान्स मराठी कारण माझं समाजाला मला नाही आमचं ध्येय आणि आमचं जन्म एवढा आहे आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून ती आमचा हक्क आहे जे द्या ओढ्या डोळ्याने समाजभक्त आहे देणाऱ्याचा कोण आहे ही समाजालाच आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती राज्यभरातल्या सगळ्या अजून जरी तर आणखीन तुमच्या आठ पंधरा दिवसात काय होईल किती गरजे सांगता येणार कारण ती गंभीर कुंकट जाईल माहिती माझ्या समाजाला माझ्या कामं म्हणून इकडे येऊन मी आहे खंभीर लढायला काय मी कुटुंब असूनच त्यासारखा आहे मला ही समाजच खूप होतो परिवार माझा आहे तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे घराघरातले मराठी काळजी करायला लागेल तुझे न काय होईल काय सांगता येत नाही तर काळजीच माझा मराठा समाज आहे तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक झाडे गाड्या घोडून येणार आहेत ती घरात तसं तो नाही तसं चित्रसुद्धा देतात अजून ते बाबा कामच होऊन कुठे येऊन आता समाज ऐकणारच नाही त्यांना गावात नाही कारण बघितलं ते गाड्या गावातील गावं इकडं येत आहे परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं ते तुम्ही उपोषण करू नका हे मात्र देव साहेबांना दिसत नाही कारण याचा अर्थ त्यांना समजत नाही समाज ज्यावेळेस उपोषण करू नको त्याचा अर्थ समाजाच्या मनात ते आरक्षण उशिरा मिळलं तरी चालेल पण आम्हाला तुम्ही पाहिजे आणि माझ्याकडे जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती म्हणल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं नाही आता तुम्ही एकदाच सांगा बाळाची उभा करायची काय करायचं आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमते समाजपाठ्यामध्ये एवढं काकती नसताना माझं घर दुसरं असतं ना काही केलं त्याला मला लक्ष पण मला राजकारणात जायचं माझ्या समाजाला घेणार नाही म्हणून मी संधी द्यायला लागलो हे देऊ साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे नसतं एवढा मोठा एक गठ्ठा माग असताना कोणीच असं करू शकत नाही कुणाकुणा जीव जाईल किंवा जीवाची बाजी लागेल कोणीच करू शकत नाही आणि हे माझ्या समाजाला कळतं की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही आपल्या आ, पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही म्हणून ते पुन्हा एकदा समाजाला देवेंद्र भोसला कळत नाही की एवढी संधी माझ्या पुरवठं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचे कोणाला निवडून आणायचे का उभा करायचं तुम्ही फक्त एकदा सांगा एवढी संधी माझ्याकडे दुसरा दुसरा कुणी असतात कधी सोडली तो निर्णय नाही जायचा तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकतो मी आता संधी दिली मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचंच नाही कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षांनी तरी मला उत्तर द्यायचं मला आणि माझ्या समाजाची एक ध्येय की आरक्षण मिळालं नाही आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागणीची अंमलबाजावणी करायची नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज मानणारे देवेंद्र फडणवीस तो जाणून बुजून घेत नाही आता ते जर राजकीय भाषा बोलत नाही राजकीय स्टेटमेंट करत नाही काही विषयच काढला नाही येत ना नाहीत मानल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय आता हा मनो तारंगे पाटलाचा दोष नाही सगळा मराठा समाज म्हणणार कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरक्षण नाही दिलं ना गोलायचं नाही मग माया असे बुडगे टेकवायला लागेल ना तर आयुष्यात पक्ष मी